ahmednagar शहरामध्ये पुन्हा एकदा राडा झाल्याची घटना समोर येते. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरात डॉन बॉस्को या कॉलनीमध्ये राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. या राड्यात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना कशामुळे घडली याचं कारण आतापर्यंत समोर आलं नाहीये. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहेत.
मला चौकात बोलून तिथं त्यांनी आ- आमचे बाचा बाचा झाले. त्यानंतर त्यांनी बंदूक काढून फायरिंग केली. त्यानंतर ते मी तिथून पळायचा प्रयत्न केला. मला मागून येऊन त्यांनी रॉडनी व लांडके दांड्याने मारहाण केली. त्यानंतर मी बेशुद्ध पडलो तिथं. शिवाजी गुंजाळ यांनी आणि त्याचे दोन भाषे आमचे थोडे बोलणं फोनवरून बाचा बाचा झाले.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.